विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सगळ्या राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी सुरू असताना आरोप प्रत्यारोप, वाद श्रेयवादाच्या लढाया आता सुरू झाल्या आहेत. या सगळ्यांचं एकमेव टार्गेट आहे आणि ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. लोकसभा निवडणुकीनंतर मविआने देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अनेक कटकारस्थानं केली.
फडणवीस,
देवेंद्र फडणवीस,
फडणवीस,
देवेंद्रजी,
देवेंद्र फडणवीस,
देवेंद्रजी,
देवेंद्र फडणवीस साहेब,
देवेंद्र फडणवीस, फडणवीसांना.
फडणवीस,
सुप्रिया सुळेंनी तर कार्यकर्त्यांना आदेश सुद्धा दिले की देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करा.
त्यांनी आपलं टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीस असतील असे आदेश प्रवक्त्यांना दिले. एकनाथ शिंदेचे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं अशी टॅगलाईन घेऊन विधानसभेत काम करण्याचे आदेश त्यांनी दिल्याचं कळतंय.
त्यांच्या जोडीला मनोज जरांगे पाटीलही मैदानात उतरले. उबाठा सेनेने तर काँग्रेसची चाकरी करून आणि शरद पवारांच्या कारस्थांना मम म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यावर खालच्या थराला जाऊन आरोप केले. राजकारणात एखाद्या माणसाची एवढी भीती असावी हे महाराष्ट्रात कदाचित पहिल्यांदाच घडत असेल. देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या आकसाला न जुमानता महाराष्ट्रातील राजकारणासोबतच विकासाचं कामसुद्धा चालू ठेवलं. राजकारण स्वार्थासाठी नाही तर समाजासाठी हे ब्रीद लक्षात ठेवून त्यांनी आपलं कर्तव्य सुरूच ठेवलं. अरेला कार्य करणं ही देवेंद्र फडणवीस यांची संस्कृती नसली तरी शाल जोडीत कसं विरोधकांना गप्प बसवायचं ह्याची कला त्यांना चांगलीच अवगत आहे.
कोण कोण संजय राऊत?
पण महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधकांना अकेला देवेंद्र ही काफी है हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
आज ते मला म्हणाले फडतूस गृहमंत्री उद्धव ठाकरे, फडतूस नहीं कारतूस हूं मैं, झुकेगा नहीं साला, घुसेगा घुसेगा.